9 दिवसामध्ये 9 रंगांच्या साड्या नेसल्याने देवीची कृपा होते, याला शास्त्रीय आधार आहे काय? या मागचे कारण काय असेल? दसरा सण कसा साजरा करावा? आपली भारतीय संस्कृती कशी आहे? याला शास्त्रीय आधार आहे काय? नवरात्र म्हणजे नेमके काय हे पाहण्यासाठी या चॅनलला भेट द्या व नवरात्रीच्या 9 रंगाच्या साड्या का घालाव्यात भाग 1, 2, 3 हा व्हिडिओ आणि शेवटपर्यंत पहा. हिंदू सणांच्या वेळी सध्या अनेक विकृती फोफावत आहेत. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी विविध रंगी साड्या नेसण्याची प्रथा गेल्या काही वर्षामध्ये चालू आहे. अशा नवोदित प्रथांना धर्मशास्त्रीय आधार नाही. या नव्या पद्धतीत देवीची उपासना हा सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य गाभाच नसतो, तो कुठेही याच्यामध्ये दिसून येत नाही. नवरात्रीच्या गोंडस नावाखाली स्वतःच्या मालाचा खप वाढवण्यासाठी विविध कृत्या लढवणाऱ्या आस्थापनेचा कुटील हेतू आपण जाणून घेतला पाहिजे. 4 वेद, 4 उपवेद, 6 शास्त्र, 18 पुराण आणि उपपुराण, भगवद्गीता, रामायण, महाभारत, दुर्गा सप्तशती आणि दुर्गा उपासनेचे ग्रंथ, तसेच जवळपास 60 स्मृतिग्रंथ यात कुठेही नवरात्रीच्या 9 रंगांच्या साड्या परिधान करा असे दिलेले नाही. धुतलेले स्वच्छ वस्त्र परिधान करा, सकच्छ म्हणजे नऊवारी साडी असेल तर उत्तम असे दिलेले आहे. तुमच्याजवळ असतील ते अलंकार घाला असे सांगितले आहे. प्रत्येक प्रांताची विशेष संस्कृती असतात, ती जपली गेली पाहिजे. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये घटस्थापना ही प्रधान आणि मुख्य अशा प्रकारचं कार्य असतं. यामध्ये अखंड नंदादीप, त्रिकाळ पूजन, सप्तशती पाठाचे वाचन, सुवासिनीचे पूजन, कुमारिका पूजन, माळा बांधणे इत्यादी पद्धतीने नवरात्र महाराष्ट्रामध्ये साजरे होतात. ललितपंचमी, महालक्ष्मी पूजन, घागरी फुंकणे, अष्टमीचे होम हवन, सरस्वती आवाहन पूजन असेही धार्मिक विधी महाराष्ट्र आणि गोवा प्रांतात होत असतात. कर्नाटकात दसरा मोठा असतो. कच्छ, सौराष्ट्र, गुजरात प्रांतात देवीची प्रतिमा पूजन करून रात्री जागरण, गरबा तसेच होम हवन आदी पद्धतीनं हा उत्सव साजरा करतात. बंगालमध्येही उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. पण या सणामध्ये वाईट प्रवृत्तीचा शिरकाव का होत आहे, आपण काय करायला पाहिजे याची सविस्तर माहिती पाहण्यासाठी माझी पूजाविधी देवी देवता या चॅनलला भेट द्या व 9 रंगांच्या साड्या घालणे योग्य आहे काय हे पाहण्यासाठी तीनही भागाचे सविस्तर व्हिडिओ अवश्य पहा. जय श्रीराम.